मित्रांनो, घरातला दरवाजा ईशान्य कोपऱ्यामध्ये असेल तर मुख्य दरवाजाच्या बाहेर वरच्या बाजूने तुम्ही एक स्टँड करून स्फटिकमधला पिरॅमिड असतो तो स्फटिक पिरॅमिड लावू शकता किंवा क्रिस्टल बॉल त्या ठिकाणी मेन डोरच्या बाहेरच्या बाजूने तुम्ही अडकवू शकता, लावू शकता. वायव्य कोपरा असेल तर वायव्य कोपऱ्यामध्ये तुम्ही मेन डोरच्या बाहेर पितळ कीर्तिमुख लावू शकता, जे तुम्ही दिवसेंदिवस प्रगती व्हावी, मेहनत तुम्ही करताय परंतु तुमच्या प्रगतीला, तुमच्या नावाला अजून कीर्ती मिळावी म्हणून कीर्तिमुख मेन डोरच्या बाहेर तुम्ही नक्कीच लावू शकता. आग्नेयाचा कोपरा असेल तर तुम्ही ह्या ठिकाणी लाल रंगातलं स्वस्तिक एक किंवा ओम स्वस्तिक ह्या दोन्ही पैकी कुठलंही लावू शकता. फ्रेममध्ये असेल लाल रंगाच्या तरी उत्तम. स्वस्तिक तुम्हाला पिरॅमिडमध्ये कुठल्याही मेटलचं चालेल, तांब्याचं असेल तर अतिशय उत्तम, नाही पितळेचं असेल तरी चालेल. ते दरवाजा बरेच लोक घेणं टाळतात, परंतु ह्या ठिकाणी दरवाजा असेल तर आरोग्याचे प्रॉब्लेम वाढतात, आर्क वाढते असं पा म्हणून ह्या ठिकाणी नकारात्मक ऊर्जा आहे नैऋत्य दिशेने येते. आपल्या वास्तूमध्ये, घरामध्ये नैऋत्य दिशा ओपन आहे तुमची, अशा वेळेस त्या दरवाजाच्या बाहेरच्या बाजूने तुम्ही ओम, स्वस्तिक आणि त्रिशूळ हे एकत्र दोन्ही साईडनी मुख्य डोरच्या बाहेर लावू शकता किंवा मुख्य दरवाजाच्या वरती मधोमध एक लावला तरी अतिशय उत्तम. स्वस्तिक पिरॅमिड जे असतं ज्याच्यामध्ये स्वस्तिक असतं आणि पिरॅमिड देखील असतात, अशा प्रकारचं एक पिरॅमिड देखील लावू शकता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, श्री स्वामी समर्थ कमेंट करायचा. धन्यवाद.